नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय वन विभागातर्फे भरती कोणत्या जिल्ह्याकरताय, सर्व काही डिटेल्स पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग अमरावती यांच्यातर्फे हे नोटिफिकेशन आलेलं आहे. महाराष्ट्र वन विभाग यांच्यातर्फे महिला मानद वन्यजीव रक्षक या पदाकरता ही जाहिरात आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते अमरावती आहे आणि आपल्याला जर या पदाकरता अप्लाय करायचं असेल तर ऑफलाईन पद्धतीने अप्लाय करावं लागेल. अर्ज दाखल करण्याची सुरुवात ही वीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस जून दोन हजार पंचवीस आहे. आपल्याला जर अर्ज करायचा असल्यास त्यासाठी पत्ता उपवन संरक्षक अ, अमरावती वन विभाग, अमरावती गर्ल्स हायस्कूल चौक, कॅम्प रोड, अमरावती हा त्याचा पत्ता आहे. आवेदन पाठवण्याचा अ, जो ईमेल I D आहे तो D C F A M T D N fourteen at the rate Gmail dot com आहे आणि या संदर्भातली ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे ते W W W dot mahaforest dot G O V dot in या गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलं आहे. याशिवाय या संदर्भातली मूळ जाहिरात ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही मानद वन्यजीव अ, अ, रक्षक म्हणून आहे, अमरावती जिल्ह्याकरताच आहे. या संदर्भातल्या अटी शर्ती, त्याचप्रमाणे अ, जे काही आपल्या मनामध्ये शंका असतील या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हव्या असणाऱ्या शंकांचं निरसन या कॉमेंट बॉक्समध्ये करता येईल. त्याचप्रमाणे आज रात्री एकूण आठवड्याभराचा पूर्णपणे ज्या काही जाहिराती आहेत त्याचा लाईव्ह कार्यक्रम होणार आहे. तरी अ, मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही जाहिराती निघालेल्या आहेत आणि ज्या आत्ता ऍक्टिव्ह आहेत त्या सर्व एकत्रित आज आतल्या रात्रीच्या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.